जया राऊत, राहणार छत्रपती संभाजीनगर. प्रथमतः मी महात्मा बसवेश्वरांच्या चरणी नतमस्तक होते आणि माझ्या कवितेला प्रारंभ करते. कवितेचं शीर्षक आहे ती अपूर्णत्वाचं पूर्णत्व होते. अंधारमय ढगांच्या काळोखात प्रकाश किरणांची सोबती होईल, चांदराती तारकापुंजातील चांदणी होऊन प्रकाश देईन. ग्रीष्मांच्या तळपत्या उन्हात दाह अंगाचा होईल, तेव्हा ढगांची चादर तुझ्या डोई देईन. तू पतंग मी तुझी दोरी होईल, तू आकाशी भरारी घे, तुला बळ देण्यासाठी हवेची झुळूक होईल. भेगाळलेल्या भुईला आतुरता थेंबांची, दाटलेल्या ढगांना आतुरता हवेची, तू बरसलास की तुझ्याशी एकरूप होईल. डोळे मिटताच मग झोप लागते बिनघोर, थंडी तुला वाजली की तुझी ऊब मी होईल. काळोख्या रात्री रस्ता तू चाचपत, तेव्हा काजवी होऊन रस्ता तुला दाखवेन. तुझा आनंद, तुझं सुख, तुझी खुशी, तुझं हसू होईल, तुला विसर पडताच तुझ्या आठवणीतला दरवळ मी होईल. कविता तुझी, आठवण तुझी, त्यातली विचारधाराही तुझी, लेखणी तुझी, पण त्या लेखणीतले शब्द मी होईल. एकट्या तुझ्या आयुष्यात शिरकाव माझा होऊ दे, तुझ्या अपूर्ण जगण्याला अर्थ मला देऊ दे. तू माझा सोबती हो, मी तुझी संगती होईल. काया नसेल तर संसार नाही, म्हणून मी संसार होईल. काया नसेल तर संसार नाही, म्हणून मी संसार होईल. तू माझा हो, मी तुझी होईल. तुला आयुष्य मानते म्हणून तुझी अर्धांगिनी होईल. पावलोपावली संकटकाळी तुझा आधार मी होईल. तुझ्या आयुष्यातील परीस होऊन तुझ्या जगण्याचं सोनं करीन. तुझ्या कोऱ्या करकरीत आयुष्यात रंग प्रेमाचे उधळीन. मनाचं मिलन व्हावं, दोघांनी एकत्र यावं. मनाचं मिलन व्हावं, दोघांनी एकत्र यावं. इतकं एकरूप व्हावं की तू हृदय आणि त्या हृदयाची स्पंदने मी होईल. गारवा अंगाला स्पर्श करतो, आठवणींचा कहर मनाला स्पर्श करतो. शरीर तू आणि तुझ्या शरीराचा स्पर्श मी होईल. परिपूर्ततेशिवाय महत्त्व नाही कोणत्याच गोष्टीला. परिपूर्ततेशिवाय महत्त्व नाही कोणत्याच गोष्टीला. त्या तुझ्या अपूर्ण गोष्टीतलं पूर्णत्व मी होईल. जाता विठुरायाच्या रावळातली राई मी होईन. नकळत तुझ्या पदस्पर्शाने सोबत तुझ्या मी येईन. तुझ्या साक्षीने विठुरायाकडे तुलाच मागीन. धन्यवाद.